नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींना मतदानाआधी पैसे देणार का? आयोगाची विचारणा, आज खुलासा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2 महिन्याचे पैसे महानगरपालिका निवडणुकीच्या आदल्या दिवशी म्हणजे 14 जानेवारीला बँक खात्यात जमा केले जाणार असल्याच्या काँग्रेसच्या दाव्याची दखल घेत राज्य निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य सचिवांना सोमवारी सकाळी 11 वाजेपर्यंत याबाबतची वस्तुस्थिती काय आहे ते स्पष्ट करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस अॅड. संदेश कोंडविलकर यांनी आयोगाला शनिवारी एक पत्र देऊन दावा केला होता की, डिसेंबर 2025 आणि जानेवारी 2026 असे 2 महिन्याचे 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात राज्य सरकार 14 जानेवारीला म्हणजेच मतदानाच्या आदल्या दिवशी टाकणार आहे. हा आचारसंहितेचा भंग आहे. महिलांना हे एकप्रकारे मतदानासाठीचे प्रलोभन आहे. तेव्हा आयोगाने सरकारला तसे करण्यापासून रोखावे, असे सांगण्यात आलेले आहे. तर 11 वाजेपर्यंत उत्तर द्या. आयोगाच्या सूत्रांनी लोकमतला सांगितले की, आयोगाने मुख्य सचिव राजेश कुमार यांना रविवारी एक पत्र पाठवून याबाबतची वस्तुस्थिती काय आहे? खरेच सरकार अशा प्रकारे 2 महिन्याचे एकत्रित पैसे लाडक्या बहिणी योजनेच्या लाभार्थ्यांना देणार आहे का, अशी विचारणा केली आहे. तर सोमवारी सकाळी 11 वाजेपर्यंत राज्य सरकारने याचे उत्तर द्यावे, असेही आयोगाने बजावले. आम्ही योजना सुरू केली तेव्हा काँग्रेसचे नेते योजना नको म्हणून उच्च न्यायालयात गेले होते. ती याचिका टिकली नाही. आता पैसे देऊ का नका म्हणत आहेत. लाडकी बहीण ही राज्य सरकारची सुरू असलेली योजना आहे आणि निवडणूक आचारसंहितेत अशा योजना येत नसतात. त्यामुळे काँग्रेस कितीही म्हणलं असलं तरी आमच्या लाडक्या बहिणींना निधी हा दिलाच जाईल, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी सांगितले. तर लाडकी बहीण योजनेला काँग्रेसचा अजिबात विरोध नाही. दुसऱ्या दिवशी मतदान असताना 14 जानेवारीला या योजनेचा लाभार्थ्यांना एक नाही तर 2 महिन्याचे पैसे सरकार देणार असेल तर तो आचारसंहितेचा भंग आहे. आयोगाने हा प्रकार रोखला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे, हर्षवर्धन सपकाळ, प्रदेशाध्यक्ष काँग्रेस यांनी सांगितले. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.